नमस्कार, मी बाबासाहेब गायकवाड, बार्शी तालुका अध्यक्ष वंचित. आज वैराग शहरामध्ये छत्रपती मा- शिवाजी महाराज चौक येथे वंचित बहुजन आघाडी, आमचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर राष्ट्रीय नेते यांच्या आदेशानुसार E V M जे इलेक्ट्रॉनिक उपकरण आहे, मतदान यंत्र, त्याच्यावर जनतेचा विश्वास उडालेला आहे. त्याविरोधात एक सह्यांची मोहीम राबवण्यात येत आहे. हे जनतेचं जन आंदोलन, कारण सरकारचा आवाज, सरकारपर्यंत पोहोचण्याचा आवाज एकमेव म्हणजे जनता उठाव एवढाच आहे. कारण विरोधी पक्षांनी किती जरी ओरडले, किती हलवा केले तरी सरकारचं म्हणणं आहे तुम्ही जिंकल्यानंतर का बोलत नाही. आता जनतेलाच मान्य नाही. हे ईव्हीएम जे मशीन आहे ते जनता मतदान करते एका पक्षाला आणि निवडून येतो दुसराच. असा प्रकार महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी झालेला आहे आणि काही जागेवर तर पुराव्यानिशी सिद्ध झालेला आहे. तरी पण सरकारला याचं सोयरसुतूक नाही. त्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांनी सह्यांची मोहीम राबवलेली आहे. ही सह्यांची मोहीम मोहीम जी आहे ती आपण सर्वोच्च न्यायालयात दाखल करणार आहेत. जनतेचा उत्स्फूर्त परिसर पाहिजे. जनतेच्या मनात नाही ईव्हीएम नको आहे आम्हाला, आम्हाला फिरसे बॅलेट पेपर पाहिजे. लोकशाही जर वाचवायची असेल तर नंतर इथून पुढे ज्या निवडणूक होतील, नगरपालिका असू द्या, पंचायत समिती असू द्या, लोकसभा असू द्या, विधानसभा, प्रत्येक निवडणूक ही कागदावर झाली पाहिजे, बॅलेट पेपरवर झाली पाहिजे, शिक्का मारून झाली पाहिजे. हातानं बटन दाबायचं, इलेक्ट्रॉनिक मशीन हॅक होती ही सर्व मान्य आहे. सरकार फक्त मान्य करत नाही, बाकी सगळे मान्य करतात. कारण सरकारला टिकायचंय, सरकारला लबाडी करून परत सरकारमध्ये यायचंय. त्यामुळे सरकारला ईव्हीएम हटवायची नाही. या जनतेनं उत्स्फूर्तपणे प्रसाद करून देऊन जास्तीत जास्त लोकांनी सह्या करून वंचित आघाडीच्या माध्यमातून विरोधी पक्षांनी सर्वांना आव्हान आहे माझं, जेवढे विरोधी पक्ष आहेत सर्वांनी वंचितची जी मोहीम काढली बाळासाहेब आंबेडकरांनी, त्या मोहिमेत भाग घेऊन जास्तीत जास्त प्रमाणात प्रतिसाद द्यावा आणि सह्या कराव्या ही सगळ्यांना विनंती आहे. जेणेकरून ईव्हीएम मशीन बंद करून परत बॅलेट पेपरवर मतदान घेण्यात येईल, ही तुम्हाला सर्वांना ग्वाही देतो. धन्यवाद.